नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तरुण बबन नोकर होता. तो एक दिवस अचानक मालकीणबाईंच्या, ज्या तरुण होत्या, सुंदर होत्या, त्यांच्या खोलीत गेला. त्या कपडे बदलत होत्या. त्यांना लाज वाटली. त्या म्हणाल्या की बबन, येताना दार वाजवत चल, मग ये, मला लाज वाटते. बबननं नेमकं तेच केलं. तो म्हणाला की मी आता अंदाज घेऊनच खोलीत येत जाईन. दुसऱ्या दिवशीपासून तो फटीतून पाहून लाग पाहू लागला आणि मालकीणबाईंचे कपडे बदलणं झाले की मग तो खोलीत जायला लागला. मित्रांनो, आपल्या या देशातले मुसलमान अतिरेकी आणि तो बबन या दोघांमध्ये अजिबात फरक नाही. फक्त त्यांची स्टाईल बदलली आहे. ते स्टाईल बदलतात, ते वेगवेगळ्या भूमिकेतून हल्ला करतात. त्यांचा उद्देश मात्र नेमकं तेच असतं, हिंदूंना खतम करणं, त्यांच्यावर हल्ले करणं, ते बेसावध असताना त्यांना मारून टाकणं. म्हणजे त्या काश्मीरमध्ये जे सत्तावीस ठार मारल्या गेले ते पर्यटक नव्हते, तर ते सत्तावीसच्या सत्तावीस हिंदू होते. त्यानंतर ज्या चार सहा अतिरेक्यांनी त्यांच्यावर हल्ला केला ते आतंकवादी नव्हते, तर ते सारेच्या सारे मुसलमान होते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की गेल्या सहा महिन्यामध्ये याच काश्मीरमध्ये जवळपास सव्वीस लाख पर्यटकांनी भेटी दिल्या. त्यापैकी बावीस तेवीस लाख हे जगभरातले हिंदू होते. मित्रांनो, त्यानंतर म्हणजे हल्ला झाल्यानंतर ज्या पद्धतीनं काश्मीरमधले मुसलमान रस्त्यावर उतरले, त्यांनी कॅन्डल मार्च काढला, पाकिस्तानच्या विरोधात घोषणा दिल्या, ते हिंदूंना दाखवण्यात हिंदूंविषयीची सहानुभूती नव्हती, त्यांच्यावर व्यक्त केलं जाणारं प्रेम नव्हतं. तर यापुढे पर्यटक येणार नाहीत आणि आपला धंदा मार खाईल, त्या दुःखातून त्यांनी तो कॅन्डल मार्च काढला किंवा निषेध व्यक्त केला. त्यांचे ते सारे मगरमच्छ आसू होते. त्यांना हिंदूंविषयी प्रेम असणं कदापिही शक्य नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की त्यांना का हिंदूंविषयी प्रेम नाही आणि हिंदू कसे नालायक आहेत. काश्मीर बाहेर येणारे, व्यापाराच्या निमित्त येणारे, संपूर्ण भारतात फिरणारे, बस्तान बांधणारे, दुकानं उघडून आपापल्या काश्मीरमधल्या वस्तू विकणारे कितीतरी काश्मीरी व्यापारी आपण जागोजाग बघतो. अगदी पंचतारांकित हॉटेल्समधून त्यांची दुकानं असतात.
काही महत्त्वाचे व्यापार व्यापारी जिथे व्यापार केला जातो त्या ठिकाणी त्यांची दुकानं असतात आणि काश्मीरमधले मग ते ड्रायफ्रूट्स असतील, शाल असतील, आणखी काही वस्तू असतील, कलाकुसरीच्या वस्तू असतील, ते त्याची सर्रास विक्री करत असतात आणि आपण त्यांच्या दुकानात जाऊन खरेदी करतो, त्यांना प्रोटेक्ट करतो, त्यांना मान सन्मान देतो. पण याच मुसलमानांना, त्या काश्मीरमधल्या मुसलमानांना जर आपल्याविषयी प्रेम असतं तर त्यांनी देखील काश्मीरच्या बाहेर असलेल्या हिंदूंना तिथे व्यापारासाठी अलाऊ केलं असतं, त्यांचं स्वागत केलं असतं. किंवा ज्या पंडितांना, ज्या ब्राह्मणांना त्या काश्मीरच्या बाहेर पडावं लागलं, वेगवेगळ्या ठिकाणी आसरा घ्यावा लागला, निराश्रित राहून जगावं लागलं, त्या काश्मीरी पंडितांना त्यांनी बोलावून घेतलं असतं जर त्यांच्या त्यांचं हृदय परिवर्तन झालेलं असतं तर. पण ते अजिबात नाही. जे काय आहे ते स्वार्थापोटी आहे. भारतातल्या मुसलमानांना कधीही आणि केव्हाही हिंदूंविषयी प्रेम असणं शक्य नाही. आता एक आणखी महत्त्वाचा मुद्दा सांगतो की बहुतेक भारतीयांना, बहुतेक कट्टर हिंदूंना, ज्यांची संख्या फार मोठी आहे, त्या साऱ्यांना विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याचे प्रमुख मोहन भागवतांविषयी प्रेम आहे, आदर आहे. या मोहन भागवतांनी वर्षभरापूर्वी आव्हान केलं होतं की यापुढे हिंदूंना केवळ एक अपत्य नको तर त्यापेक्षा अधिक अपत्य हवे, तीन, चार, पाच कितीही. पण ते घडलेलं नाही आणि घडणार नाही. अरे जिथे संघातले त्या मोहन भागवतांचा रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाही, तिथे बाहेरच्या हिंदूंनी का म्हणून त्यांचा आदर करावा? जर मोहन भागवतांचा शब्द हा अखेरचा शब्द असता तर या राज्यातल्या, या देशातल्या, या जगातल्या प्रत्येक हिंदूनं अनेक पोरांची पैदास केली असती, जन्माला घातलं असतं आणि हिंदूंची संख्या वाढवली असती. पण ते घडत नाही. आणि ते जर घडणार नसेल तर हिंदू आपोआप नक्कीच संपणार आहेत, त्यांचा अस्त होणार आहे. त्यांना संपवायला या धर्मांध जात्यंध मुसलमानांना फारसा वेळ लागणार नाही. अगदी अलीकडे काही वर्षांपूर्वी गावातला माझा मित्र मला सांगत होता की हेमंत, काल परवा आपल्या गावामध्ये मुंबईतली एक मुलगी आली होती आणि तरुण होती आणि ती रस्त्यानं फिरत असताना तिनं तो गाऊनसारखा ड्रेस घातला होता, त्याला त्या दरम्यान मॅक्सी म्हणायचे.
आणि त्यातून तिचं उत्तान उफाडं शरीर सहज दिसत होतं. तुला खोटं वाटेल, गावातले सारेच्या सारे तरुण तिच्या पाठीमागे लागले होते. तिला एखाद्या हिरोईनसारखं बघायला सारे रस्त्यावर उभे होते. मित्रांनो, आता त्याच गावात किंवा उभ्या राज्यामध्ये, मुंबई, पुण्यात, महानगरातून, शहरातून सगळीकडे साऱ्याच्या साऱ्या बहुतेक फक्त हिंदू तरुणी, मुस्लिम नाही, त्या आजही बुरख्यात असतात. बुरख्याबाहेर त्या तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे त्यांचं थोबाड कसं आहे, त्या दिसायला कशा आहेत, त्या सेक्सी आहेत किंवा नाही, हे कुठल्याही समोरच्या व्यक्तीला, पुरुषाला कळत नाही. पण आपल्या हिंदू तरुणी आजकाल वेगळीच फॅशन निघाली आहे अलीकडल्या आठ दहा वर्षामध्ये. असं वाटतं की त्या ब्रेसियरवर रस्त्यानं फिरतायत. अगदी छोटंसं कुठलं तरी उत्तान आणि घट्ट असं ब्लाऊज त्यांनी घातलेलं असतं, अगदी छोटंसं, जे त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की ब्रेसियर मोठी असावी. आणि त्या सर्रास सगळीकडे फिरत असतात. अर्थातच पुरुष मग वखवखलेल्या नजरेनं त्या स्त्रियांकडे, त्या मुलींकडे, त्या तरुणींकडे बघत असतात. मित्रांनो, एक लक्षात ठेवायला पाहिजे की जे पुरुष या तरुणींकडे वखवखल्या नजरेनं बघतात त्याच पुरुषांच्या घरातल्या तरुणीसुद्धा हे असेच ब्रेसियर छाप कपडे घालून रस्त्यानं फिरत असतात. थोडक्यात काय, तर जे पुरुष इतर स्त्रियांकडे वखवखलेल्या नजरेनं बघतात त्याच पुरुषां पुरुषांच्या घरातल्या स्त्रियांची सुद्धा फारशी वेगळी परिस्थिती नाही. इतर पुरुष त्यांच्याकडे बघत असतात आणि येथेच हिंदुत्व संपलं आहे. या पद्धतीचे कपडे कुठल्याही मुस्लिम राष्ट्रातल्या स्त्रिया घालत नाहीत. ही पाश्चिमात्य पद्धत मग ती जेवणातली असेल किंवा पेहरावातली. आपण भारतीय कपडे घालणं सोडून दिलेलं आहे. अर्थात त्यांच्यातले जे सभ्य कपडे असतील ते घालायला हरकत नाही, पण हे असे या पद्धतीचे उत्तान आखूड छोटेसे कपडे घालून जर या पद्धतीच्या तरुणी बलात्कार करून घेत असतील तर मला असं वाटतं की ते अपयश त्यांच्या घरातल्या पुरुषांचं आहे. त्यांनी लाज सोडली आहे म्हणून आपल्या हिंदू तरुणी या पद्धतीनं उत्तान कपडे घालून फिरतायत. हे घडता कामा नये, कुठेतरी ते थांबायला पाहिजे. मी ज्या इमारतीमध्ये राहतो ती मुंबईतल्या उच्चभ्रू इमारतींपैकी किंवा ज्या इमारतींची चर्चा होऊ शकते त्यापैकी एक आहे. आणि घरातून खाली उतरताना सहजच कधीतरी जे घरातलं उरलेलं असतं ते त्या वॉचमनला देतो, अन्न वाया जाऊ नये म्हणून, आणि तो त्या आनंदाने खातो. दुसऱ्या दिवशी तो म्हणतो की जे मी माझ्या घरी जेवतो तेच तुम्ही तुमच्या घरी जेवत असता. थोडक्यात काय, तर जर आपण आपली भारतीय संस्कृती सोडली नाही तर तो जो वॉचमन आहे तो जे भाजी भाकरी मीठ पालेभाजी खात असतो तेच मी खातो. पण ते देखील आजकाल अर्धवट श्रीमंत झालेल्या आणि पापानं पैसे घरात येणाऱ्या कुटुंबामध्ये फारसं दिसत नाही. पाश्चिमात्य देशात जे अन्न मिळतं ते सर्रास सर्रास खाल्ल्या जातं आणि ज्यातून तुम्हाला सहज नपुकस नपुसकत्व येतं. मुलं पैदा करण्याची तुमच्यात हिंमतच राहत नाही. हे घडता कामा नये. हिंदूंची संख्या वाढलीच पाहिजे. आणि मोहन भागवतांना जर तुम्ही खरं संघ स्वयंसेवक असाल किंवा भारतीय जनता पक्षाचे कट्टर स्वयंसेवक असाल, कार्यकर्ते असाल, तर आपण साऱ्यांनी तुम्ही साऱ्यांनी भागवतांचं सांगणं ऐकलंच पाहिजे. त्यांचे आदेश तुम्ही स अंमलात आणलेच पाहिजे. आणि भागवतांना देखील विनंती की अविवाहित राहूनच प्रचारक होणं गरजेचं आहे का? आधीच हिंदूंची संख्या कमी, त्यात तुमच्या संघामध्ये अनेक प्रचारक अविवाहित, ब्रह्मचारी, लग्न न करणारे, लग्न न केलेले, हे घडता कामा नये. त्या साऱ्यांना देखील तुम्ही लग्न करा सांगितलं पाहिजे आणि जास्तीत जास्त पोरं पैदा करा हा आदेश द्यायलाच पाहिजेत. मित्रांनो, मी जगभर प्रवास केला, जगभर प्रवास करत असतो. अमेरिकेत कित्येक वेळा गेलो, युरोपात फिरलो, इकडे पूर्वेकडल्या देशांमध्ये गेलो, गल्फ कंट्रीजमध्ये फिरलो. या साऱ्या देशांमधून फिरत असताना मला एक फार महत्त्वाची जी माहिती मिळाली किंवा जे दिसलं, जे दृश्य माझ्या नजरेला पडलं, ते हिंदूंच्या दृष्टीने अत्यंत लज्जास्पद आहे. म्हणजे युरोप किंवा अमेरिकेतली थंडी असेल किंवा गल्फ कंट्रीजमधला कडक उन्हाळा असेल, नागपूरपेक्षा कितीतरी तीव्र उन्हाळा, किंवा तिकडे त्या मलेशियासारखा अतिशय पुढारलेला मुस्लिम राष्ट्र असेल, मुस्लिम देश असेल, कुठेही मुस्लिम स्त्री बुरख्याशिवाय फिरते आहे, आपलं शरीर उघडं वाघडं करून फिरते आहे, कधीही मला आढळलं नाही.
मुस्लिम स्त्रीनं आणि मुस्लिम पुरुषांनी देखील जगामध्ये पुढारलेल्या देशांमध्ये वावरताना, व्यवसाय करताना, नोकरी करताना आपली परंपरा आणि आपले पेहराव सोडलेले नाहीत. आपण केवळ कौतुकानं एखाद्या सणाच्या दिवशी आपला पेहराव करतो आणि इतर वेळेला ही अशी अजागळ ओंगळ वखवकलेल्या नजरेनं बघावी तशी फॅशन करून आपल्या शरीराचं उघडं वागडं नग्न प्रदर्शन करून मोकळं होतं. मित्रांनो, त्यांनी कुठेही त्यांचे हे पेहराव सोडलेले नाहीत. आपल्याला मात्र त्या पद्धतीनं काहीही करणं जमत नाही. अगदी अलीकडे मला संघाच्या माध्यमातून एक अतिशय सुंदर अशी माहिती आली, ती मी थोडीशी तुम्हाला वाचून दाखवतो. अंदाजे बाराशे सालात अल्लाउद्दीन खिलजी भारतात आला तेव्हापासून त्यांची जी बलस्थानं होती, मुसलमानांची जी बलस्थानं होती, ती आज देखील तशीच्या तशीच आहेत. म्हणजे धर्मगुरूंचा पगडा, प्रचंड लोकसंख्या, एकी, दहशत, कट्टरवाद, विध्वंस, क्रूरता, आक्रमकपणा, त्यांची निर्दयी समाज व्यवस्था आणि या सर्व वैशिष्ट्यांमुळे ते जगात सर्वत्र धुमाकूळ घालत आहेत. कमी लोकसंख्या असताना शांत राहणं व लोकसंख्या वाढली की तिथली शासन व्यवस्था ताब्यात घेणं आणि इतरांचं अस्तित्व नाकारणं हे जगातल्या समस्त मुसलमानांचं स्वभाव वैशिष्ट्य आहे आणि ते त्याच पद्धतीनं वागत असतात. आणि इकडे आपल्या या भारतामध्ये दर दिवशी एक धर्मगुरू, एक बुवा, एक महाराज स्त्री किंवा पुरुषांच्या रूपानं जन्माला येतो. अलीकडे फारच फॅड वाढलेला आहे. त्यातले एक पाच टक्के वगळता इतर सारेच्या सारे इझी मनी, सहज पैसा मिळतो, स्त्रिया उपभोगायला मिळतात. त्यानंतर उंची राहणीमान, अतिशय श्रीमंती असं जीवनमान जगायला मिळतं. केवळ याच भावनेतून, मी आता नावं घेत नाही, नाहीतर आपल्या राज्यातले देखील या पद्धतीचे हिंदू धर्मगुरू किंवा बुवा बाबांची नावं घेऊन त्यांची सारीच्या सारी लफडी सांगून त्यांना इथे नागडं करता आलं असतं. पण उगाचच मला हिंदूंच्या, जे हिंदू भक्त आहेत त्यांच्या भावना दुखवायच्या नाही. पण मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे.
आपण आपल्या धर्मगुरूंचं ऐकायला हवं, पण ते धर्मगुरूच जिथे नालायक आहेत, जिथे बुवा महाराजच बलात्कार करायला निघाले आहेत, पैसे मिळवत आहेत, तिथे ही हिंदूंची दैनंदिन अवस्था जर रसातळाला जात असेल तर त्यात वेगळं काही नाही. अर्थात केवळ सारं काही निराशाजनक आहे असंही नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून नक्कीच हिंदुत्व टिकवण्यासाठी प्रयत्न केले जातात, पण नेमके त्यांचे जे विचार असतात ते संघाबाहेरच्या आणि संघातल्याही प्रत्येक व्यक्तीनं फॉलो करण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.